गेले काही दिवस महाराष्ट्राच्या जिल्ह्या जिल्ह्यात जायचा प्रयत्न माझा आहे. सातारला गेलो, पुण्याला गेलो, सोलापूर जिल्ह्यात गेलो, जळगाव जिल्ह्यात गेलो, नाशिक जिल्ह्यात गेलो, अहमदनगर जिल्ह्यात गेलो, जालन्यामध्ये गेलो, औरंगाबादला गेलो, परभणीला गेलो आणि आज धाराशिवमध्ये उभा आहे. त्याच्यामुळे एक गोष्ट झाली की सारखं सारखं बोलून माझा घसा बसला. पण घसा बसो नाही तर आणखी काही हो, आज देशाच्या समोरची जी स्थिती आहे त्याच्यामध्ये तुम्ही मी जागे झालो नाही तर अनेक संकटांना अनेक वर्ष तोंड द्यावं लागेल. आणि म्हणून मोदी हे देशाचे प्रधानमंत्री, त्यांचं नक्की राजकारण, प्रशासन काय आहे हे तुम्हाला सांगावं या हेतूनच मी आता उभा आहे.